घरचं मुग आहेत आपल्या.
ती ह्याच्यासारखं दिसतात अगं.
कशासारखं?
ते ओली ओली ज्वारी काय कवळी का हुरडा. हुरडासारखं दिसतं असं. म्हणलं हिने आता कुठे हुरडा करायला घेतलं.
मैत्रिणींना, तुम्हाला जे हुलगी देणार आहे ना, ते हुलगी चालू मूग देणार आहे ना घरचे, ते हे येतं. बरेच ताई साहेब म्हणले होते, अक्का आम्हाला मूग दाखव कसे आहेत. तर हे असे मूग आहेत, हे बघू शकता. ज्या ताई साहेबांना ही भाजल्यावरती आता ह्याचा कलर असा झालाय, हिरवा असतात, तर मी तुम्हाला दाखवन. गवार आहे नीट केलेली आहे, पण नीट करायची राहिली म्हणून गवार आहे ना केली नाही. रात्री लय उशीर झाला आम्हाला पॅकिंगला. आता मी करणार आहे या मुगाची भाजी. काय नाही, फक्त तेल, मीठ, लसूण आणि हे टाकायचं.
धना पावडर.
जिरे, मोहरी, धना पावडर, बस. त्याला हे टाकायचं, शेंगदाणा वगैरे नाही टाकायचं. शेंगदाणा टाकल्यानं चव देत नाही. फक्त लसणाची ना मसाल्याची आणि ह्याची फोडणी द्यायची बस. तिकडल्या घरातला मसाला आहे त्या जावाचा संपलाय. जा जा पळत पळत. जिरी पण आण. जिरी आणली का? हा, ये ये. अगं ये बाया, मी हाय की.
या, व्हिडिओ चाललाय गं हे.
हाय.
आता कसं करायचं?
हा, धर आता. हा, काय म्हणते? अगं ती जिरी संपली होती ना, सगळं संपलं होतं, त्यामुळं फोडणी द्यायची होती मुगाला. ये की.
तुमचं दुकान लय जवळ आहे हो.
अहो, आमचं दुकान लय जवळ आहे. हो का, गलास भरूनच आणला ह्याने. ये की. आहे की. अगं ये बाया.
त्यातलं बाहेरचं काय असतं आपलं सगळं सगळं इथलंच आहे.
घरातलंच आहे सगळं. फक्त ही मुगाची भाजी आहे ना, ती कशी करायची ती व्हिडिओ काढत होती, पण तो मसाला संपला होता ना, ते मग मसाला आणायला लागला तिला. असू दे मैत्रिणींना, आता काय नाही.
आज सकाळ सकाळ फ्रेश.
हा, मग आता माझा लोड कमी झाला ना कामाचा.
आज नाही तू यायचं का?
हँडल केलं हो मैत्रिणींना, ह्याला स्टॅमिना म्हणतात.
अक्षरशः खोटं सांगत नाही, माझी पाचाव धारण बसली, पाचाव धारण.
नाही नाही, ते आमची तर आकाश 5,000 आकाश पण हँडल केलं, करून दिला आता कोण.
आणि ताई पण 5 दिवस झालं नव्हते.
काय पण नाही आलं का नाही?
आज येते ना आता.
आता सगळं झालं.
कोण आले?
दे बाया, मसाला न्यायला आले असं.
आता काय करायचंय?
लय ताण झाला मला. आता काय नाही, ती मसाला आहे ना मैत्रिणींना, की एवढा टाकायचा. हो का, ही काय ग बाळा, ये.
त्याने मसाला नाही आला.
नाही, दुसरं काय काय न्यायचंय का ग बाळा?
अरे हो, उद्या कितीला जायचं तुला?
करेल की.
सानूला पण आहे, पण सानू 8:30ला जाणार आहे.
फक्त एवढंच टाकायचं त्याला मुगाला.
दीदी, इकडं बघा अगोदर मुगाची भाजी.
हा मग नाही काय.
ताई, डायरेक्ट भाजून घेतलाय का पण तुम्ही?
आय एकच मिनिट इकडं दाखव, हा.
तुला जशी ती तशी
आय पोरे, फक्त हो काही एवढी फोडणी दिली मैत्रिणीनं ह्याला ना, धना पावडर टाकली आणि मसाला ना आता मीठ टाकायचं, एवढंच टाकायचं आणि हे धना हे मुग आहेत ना, हे टाकायचं भाजलेलं. झाले पण पाणी.
सानू तर 7:30लाच येते, त्यांचा टीचर्स डे.
ताई, मूग भाजलाय ना हो?
हा, ही घरचं मुग आहेत अगं. झालं, पाणी वाटायचं आणि शिजलं की त्याला बरोबर मस्तपैकी हे येतं. अजून मीठ टाकायचं राहिले.
घरच्या मुगाची चव वेगळीच लागते.
भरणी उघडी राहिली मुगाची मिठाची, त्याच्यामुळे ना हो. एवढं मीठ टाकायचं हा.
अवधी झालं ताई.
नाही लागत की अगं. वास कसला येते बघ की कालच्या मसाल्याचा मस्त सुगंध सुटला.
आता काय टाकायचं त्यात?
आता काय नाही, पाणी वाटायचं झालं.
करू का पण?
चहा करून तुमच्याकडं.
का ग? हा कर.
काय नाही काय.
माणसं पण मिळले पाहिजेत ना गं. इमानदार कशाला म्हणतात? इमानदार उचलं, इमानदार खर्च.
हम्म.
इमानदार कशाला गेले?
मैत्रिणींना कॉफी प्यायला या, प्रत्यक्षाने कॉफी पण बघा.
पतीने आमच्या कॉफी केली आहे. हा, मी तवर इथं बघा कणिक मळून घेते.
प्रतीक्षाने कॉफी मस्त पैकी.
आज गणाचा डबा, दाजींचा डबा, सगळ्यांचा डबा द्यायचा तिथं माझ्या.
काय साखर नाही.
तुमचा डबा तुम्ही कुठं जायचं?
नाही नाही, गणाचा, दाजींचा, दिदीचा
तेल वाटतं की थोडंसं लय मऊ चपाती येते.
नाही ना त्याच्यात मळून. गवारी शेंग तो खाई सोनाने दिली आणून, बघ ना सोना आणली.
हा हा.
तिने आणली होती त्या दिवशी, पण ती काय झालं, नीटच नाही करायला.
थोडी केलती गणूंनी.
मसाला तुळशी केली माझ्यावरती मग.
आमच्या समोर तर शेंगच आवडत नाही.
आवडत नाही.
गवारीची.
नाही, अजिबात नाही.
काय नाही, आता दिदाबाई करते कॉफी आणि आम्ही मस्तपैकी आता कणिक मळून घेते, लगेच कॉफी पिते, लगेच चपात्याला लागते दीदीच्या आंघोळ दे की.
माझं संपूर्ण नाही द्यायची. काय बाई, लय लेकरांना स्नान करते.
माझ्यातला अर्धा कप, माझ्यातला अर्धा कप.
उघड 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 लवकर. त्याला माहित नाही ना डबा देणार आहे का माहिती आहे?
माहिती की.
मग तो वाट बघत बसला असेल.
मैत्रिणींना ही झाली बघा मुगाची भाजी. इकडं का दाखव. ह्याला कुठलंही शेंगदाणे वगैरे काहीही न टाकता एवढे मूग टाकले आणि ही आपली भाजी तयार. थांबा, मी डबा भरते. दोन डबा. गनुल्याचा डबा कुठे गेला?
त्या रस्ता लय नको देवा.
हे गनुल्याला मुगाच्या भाजीला शेंगदाणा टाकायचं नसत्यात.
हे दाजीचं. तुला जेव की तू थोडं.
हम्म.
काय काय संपलंय?
श्रावण संपलाय आज. श्रावण संपलाय.
मग
मग मी घरी खाते का?
एवढ्या चपात्या केलेल्याचं काय करायचं का तिला?
मी आलो खाईन ना. तुला मी परवा दिवशी सांगितलं की मम्मी. बर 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 लवकर.
थोडी तरी एक चपाती तरी खा. नाही खायचं म्हणल्यावर काय नाही औषध आहे का? खायचंच नाही म्हणल्यावरती काय करणार आहे?
मी सकाळीच खाल्लंय.
मी खाते, तू नको खाऊ.
मी खाल्लंय.
संध्याकाळी हो का मैत्रिणींनो, आता राहिलं पण तात्यान फक्त मी. आता ही जुगून येणार, आता ही आल्यावरती खाणार आहे का घरी? रात्री मी शिळं खाल्लं, अजून तो तो चपात्या काल सकाळच्या पडल्या.
बरं असू दे, मी निघते.
झपाय या जेवण करायला. आता मी जेवण करून घेते. 10 वाजल्यात मैत्रिणींनो. आणि ही चपाती पांढरी का दिसते तर हे तेल लावलेले चपाती केलीत की, पण मला ना ही अशी रोटीसारखी चपाती खायला लय आवडते त्याच्यामुळं. तर असू द्या, कशी झाली मुगाची भाजी नक्की सांगा, खूप छान लागते.
दीदी, ती पप्पाकडे जाणार.
काय ग एक अगं
ती मला पैसे द्यायचे भाऊजींना. दीदी कुठे?
हां गेली गेली की.
तुमचा मसाल्याचा ते अर्धा किलोचं वेळच भेटा नाही जायला.
तुझ्या मैत्रिणीला आवडला का मसाला?
हो, मसाला आवडला त्यांना.
काय म्हणली ग?
काय नाही, छान आहे म्हणजे मॅडमला द्यायचं होता आमच्या मॅडमला.
सगळ्यांना वाह्या लागतोय माझा मसाला. श्रावणीवाल्या ताईंला हिलाच द्यायला लावला, हिच्या मैत्रिणीला हिलाच द्यायला लावला.
हा, ती पैसे द्यायला आलते मॅडमचं आणि माझं पण द्यायचं मग.
या जेवायला सगळेजण. फोन आला कोणा. आज काय सकाळी झाडलं नव्हतं, सकाळी दाई वारलेलं होतं थोडंसं, मग वल्यात झाडलं ना की ही फुलं आहेत ना ती गोळाच होत नाही. थोडंसं ऊन पडलं का नाही की मग गोळा खाते ते. आता सगळं झाडून काढते.
पावशेर चटणी, ती मिरची पावडर आणि पावशेर मसाला.
दे चल देते आता मिरची पावडर संपली मैत्रिणींनो, आज करायची आहे. 5च पॅकेट राहिले इथं. ही लसूण चटणी द्यायची का लक्ष्मी ताईंची मम्मी पशी अर्धा किलो?
दीदी येईल की दुपारी. दीदी, मम्मीला फोन करून सांगा.
हा तिला सांग मग कुरिअर टाक नको, नाही तर 50 मला भरावं लागते ना त्याचं.
मम्मीला फोन करून सांगा दीदी येईल.
बाजरी केली, ऊस केलाय, गुळाचं बाकीचं
किती छान गोष्ट.
नाही आणला तर ते चारा तेवढा चारा आपल्याला परत आणायची बरोबर.
असं ना? मग काय.
सगळं जावं लागतं आणि
<laughs> पर्याय नाही आहे का नाही मामा?
सगळं. हा.
पोस्टमन मामा आले तर आमचं आणि मला म्हणतात इथं भारी चाललंय तुमचं, <laughs> पावसा पाण्याचं टेन्शन नाही अजिबात. होय, इकडे खजूर सोलत होतो.
मग काय.
मला कटाळा आल्यावर परत मी व्हिडिओ अपलोड करायला गेले, मग परत ताईंनी एवढी सोलली अजून. हे मामांचं पोस्ट मामांचं पिशव्या येतं. चहा मांडलाय.
बघ बघ काय.
नाही ग, काहीतरी करावं लागतंय मामा.
ते नुसतंच बसायचं जाग्यावर.
देवाने दिलेली देणगी मामा ही. एका जागेवर बसून, घरात बसून ऑर्डर येतात इथं, 24 तास ऑर्डर असतात त्या.
लय चांगलं आहे. लय लय चांगलं.
काय म्हणतात ना, आई वडिलांचं पुण्य आणि सासू सासऱ्यांचं पुण्य उपयोगी आलंय.
हां. आलं.
होतो वाईस त्रास काम करताना, पण असू द्या.
चांगलं आहे.
आता लय पाऊस येतोय मैत्रिणींनो, आता कसं करायचं? आता डिंकाचे लाडू करायचे तर इथं शेंगदाण्याचे लाडू आणि खजुरीचे लाडू, आज तिन्ही आयटम करणार आहे. गॅस संपल्यामुळं आज काय मिरची भाजली नाही, बाहेर पाऊस चाललाय. आता उद्याच्याला हे करायचं, उद्या मिरची पावडर करायची आणि मसाला करायचा.
झाला होय मसाला.
उद्याच्या दिवस जाईन, संपला मग. एकदम जोरदार पाऊस चाललाय आज. मला नाही वाटत मी बारामतीला जाईन आज कुरिअरला. आणि दाजी बी लवकर घरी येते, कारण का गाडी तर घरीच आहे. दीदीला लावल्यात काजू बदाम, डिंकाच्या लाडूला कमी पडल्यात ते काजू बदाम तिला आणायला लावल्यात इथं. आणि आता आम्ही तोपर्यंत खजूरचे लाडू करतो. नाही तर मला वाटतंय ताई दोन्ही निम निम करावं, जेवढं ऑर्डर देते तेवढं पॅकिंग करा, डोक्याला ताणच नको. बघते आता
त्याचं प्रमाण.
हाय प्रमाण माहिती, उली उली करावं लागेल. बघते आता किती किती आहेत ते. काल काय टाकल्यात येतं ना अजून काय राहिलं ते बघते. मैत्रिणींनो, ही एवढं खजूर आहे या आणि हे अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो बदाम येतं, तर ह्यातमध्ये हे टाकायचं आता. आणि हा डिंक पण आहे ना, हा पण अर्धाच किलो आहे. तर म्हणसान हे काय आका त्यातमध्ये. आता फक्त ह्यातमध्ये आमची खसखसणी टाकायची राहिली, तर हा डिंक पण टाकायचा त्यात. तूप टाकून खजूर ही केली, खोबऱ्याचा खीस टाकला थोडासा, आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे काय होतंय, काजू बदाम लय बारीक केलं का नाही मग लय बारीक होत्यात. तर मग आता हे नंतर ना मिश्रण परत बारीक करायचं असतं आपल्याला, त्यावेळेस ही एक जीव होऊन जातं.
हे आता हे सगळं मिक्स केलं, बघू शकता. आज लई लाडूची ऑर्डर इथं. ही एवढं पुरणार नाही मैत्रिणींनो, कारण का एका ताईसाहेबांची 2 किलो आहे, एका ताईसाहेबांची 1 किलोची आहे. 1 किलोच्या दोन असते ना, 2 किलोची एका ताईसाहेबांची, 4 किलो झालं आणि अजून अर्धा अर्धा किलोची आहेत. पण ही लई केलं ना तर ह्याची चव राहत नाही ह्याला. हे उली उलीच केलेलं बरं, 5-5 किलोचंच. आता ह्यात खसखसन हे टाकतो म्हणजे झालं. ह्याला तीळ नसते टाकायचं. तुम्हाला मी बाहेर नेऊन दाखवते. ताईसाहेबांना इथं उजेडात दाखवते तुम्हाला मटेरियल किती असतं. पण ही बारीक केल्यानंतर ना मैत्रिणींनो हे दिसत नाही ग, खजुरीमध्ये ना सगळं जातं. मी तरी काय करू हो का? तुम्ही म्हणता ना का काय म्हणते हो का? आणि आता आम्ही शिकतोय आहे का नाही होत आहे, हळूहळू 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 आम्हाला एक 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 कळायला लागले आता. असू द्या, टाका ऑर्डर घ्या, तुम्हाला लाडू घ्यायचे असते. आणि खरंच डॉक्टरांनी सांगितलं असलं ना लाडू खा खजुरीचं, नसलं सांगितलं तरी खायचं असलं तर घ्या. नंबर 9657480033. खजूर आहे ना मैत्रिणींनो, काही चिटकून घेते अगं, ह्याला लगेच बांधावं लागतंय. आणि ह्यातमध्ये आता हो का ही खोबरं आणि खसखस राहिली होती ना ती टाकली, बघू शकता तुम्ही. आता हे मिक्स करायचं आणि बांधायचं. प्रोसेस आपली पूर्ण. ह्याला गूळ आणि साखर नकबर पण नाही वापरत आम्ही. आडवा आडवा आडवा. मैत्रिणींनो हे सगळं आहे ना हे बारीक करून घेतलं, तुम्ही बघू शकता हो का. हे मिश्रण थोडं समोर त्या जवळ कॅमेरा, हे सगळं एकत्र केलं, फक्त बांधल्यावरती ना लाडू हा असा दिसतो. हा असा तुम्हाला वाटेल की ह्यातमध्ये काजू बदामाचं प्रमाण कमी आहे का काय, पण नाही आहे, भरपूर आहे. इथं तर तुम्हाला दिसत असेल जेवढ्या ताईंचं ते बारीक करून होतोपर्यंत इकडं माझं हे लाडू बांधून झालं. आणि हे एवढं ठेवलं आहे आता, हे आम्हाला लागायचं आहे मैत्रिणींनो. कशाला लागायचं आहे ते बी सांगते तुम्हाला नंतर. कुसलं लाडू झालेत भारी पैकी, लय मस्त दिसतात ते हो का. आता ह्यांना सुकायला गाडीवर नेऊन ठेवती. आता ही ना सुकायसाठी वर ठेवते गाडीवर, कारण का खाली जर ठेवलं तर कुत्रं नाश्ताच करून जाईन, त्याच्यामुळं वर ठेवते. म्हणजे आम्ही आमचं काम ह्याला ना जरा सुकून द्यावं लागतं, लगेच टाकायच्या इथं ठेवून काय करता. लेकी ती आता डिंकाचं लाडू करायच्यात इथं. डिंकाचं म्हणजे कुठलं, आता हे झालं खजुरीचं, आता खारीक खोबऱ्याचं.
आता दीदी ती घेऊन काजू बदाम, काजू बदाम कमी पडला तिथं, तिला 1-1 किलो आणायला सांगितलं तिथं, कारण का 5 किलोचं लाडू इथं. आणि तोपर्यंत डिंक तळून होईल, हे मिश्रण बारीक केलेलं बारीक केलेलं भाजून बारीक करून होईल. आलं की करायचं. आणि ह्याला पिस्ता नाही टाकत का माहिती आहे का, पिस्त्याने लई दिवस राहत नाही. आता मला सांग, 5:30 वाजून गेल्या, मी कवा काजू बदाम करायचं,
काजू बदाम कशा, काजू बदाम घरी करते होय तू?
कवा डिंकाचं लाडू करायचं? ए कुठं गेली ती आगस्ताळी?
अगं तिला आत यायचं पण तिथं तर झोपलाय ना, तेव्हा तिला आत येत आहे ना.
तिला बोलव, तिला बोलव.
ये चल रानू.
बाईंनी माझ्या टायरला पैसे घालवलं, 2000 रुपये, 1500 रुपये.
1500. काय करू, खायला जायचं होतं.
एवढी गाडीत आणतात का?
अगं त्याला एअर आलं होतं टायर मध्ये. चल
सगुना बघ काय म्हणतीय.
चल गं माझ्या पकडे. तू
आता तू पॅकिंगला बसायचं खाऊन, आणि मी आता लाडू करत बसते.
खाऊन आली मी, म्हणून उशीर झाला. बघितलं का माझ्या मागे येते, मी त्याला पकडाय गेली की
तू खाऊन आली ना, तुझा वास येत असेल. सगुना, सगुना जरा वाळली मैत्रीण.
हो आता ना तिथं म्हणून येत
सर झोपलेत नाही तर आमच्या दोन सर आहेत. तुम्ही म्हणत असाल फक्त मांजरच आहे ती, सर नसते ना. अहो तुम्हाला काय सांगू, रातचं आहेत ना असं तोडूनच टाकतात माणसांना.
मॅडम, आता मॅडम आल्या.
रातचं कुणी आमच्या घरी येत जाऊ नका. हे डॉबरमॅन आहे तो खतरनाक आहेत.
ह्यो एक दुसरा एक, ह्यो डेला असतो, तो नाईटला असतो.
हा ते तो लय खतरनाक आहे काळा.
ह्यो फर्स्ट सेकंडला असतो आणि तो नाईटला असतो.
हा हे दोन आहेत ना लय बेकार आहे ती. तुम्ही कधी बी घरी यायचं म्हणलं ना तर तुम्ही रातचं कधी येऊ नका घरी, दिसतं तसं नाही येऊ.
हो म्हणजे ना ओके ओके गुड. तू तिथून नाटक करते आता.
आणि काळ्या काळ्या कुठं गेलाय काय जण हो का? कवा उठायचं आणि कवा पंजा द्यायचा, त्यापेक्षा असा झोपून देतो.
अगं माझं बाहेर ते जा.
बाळ म्हणताय श्रावण संपलाय, तुझ्या काय ध्यानाबिनात हाय का नाही?
वा
हा
येते का?
सगुना तर फार जवळ आली त्याच्या.
<laughs> मागाशी टायर खाल्लं येत नव्हती.
आणि ह्याचं झाड दाखवू का तुम्हाला मैत्रिणींना? हो का, पैसा पैसा पैसा.
पैसा पैसा लागतो.
चला 5:30 वाजल्यात. नवऱ्याला फोन केल्यावर नवरा म्हणेन बया तुझा आज बी फोन आला का मला?
म्हणजे ना.